संतोष अर्सुड यांची क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड. दिनांक बारा जून रोजी सामाजिक कार्यकर्ते संतोष अर्सुड यांची क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली असून ही निवड मराठवाडा विभागीय आढावा बैठकीत संस्थापक अध्यक्ष आदरणीय उत्तमराव कांबळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. प्रदेशाध्यक्ष प्रमोद कांबळे, कोअर कमिटी अध्यक्ष डॉक्टर संजय सांभाळकर, महिला आघाडी प्रदेश कार्याध्यक्ष मीनाताई मिसाळ व संस्थापक अध्यक्ष आदरणीय उत्तमराव कांबळे यांच्या हस्ते संतोष अर्सुड यांना निवडीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव निलेश त्रिभुवन, मराठवाडा अध्यक्ष सुरेश घोरपडे, महिला आघाडी मराठवाडा अध्यक्ष ज्योतिताई जाधव, मराठवाडा उपाध्यक्ष कैलास रामफळे, तरंग कांबळे, संदीप मानकर, गजानन मानकर, विशाल जाधव, अनिल दाभाडे, योगेश अरसूड, संतोष कसाब आदीसहित मराठवाडा विभागातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आगामी निवडणूक पूर्व अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण करून मातंग समाजाला न्याय द्यावा अशा अनुषंगाने राज्यभरात सदस्य नोंदणी करणार आहे. तसेच राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन उभारणार असल्याचे यावेळी संतोष अर्सुड यांनी मनोगत व्यक्त केले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.